मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
नमस्कार, मी yogesh ghuge आणि आपण पाहत आहात सार्थक न्यूज. आपण आता आहोत सातपूरवरून अंबड लिंक रोडला जो रस्ता जातो तो रस्त्यावर आपण आहोत आणि हा संपूर्ण रस्ता मी सार्थक न्यूजच्या माध्यमातून आपल्याला दाखवित आहे. हा रस्ता दाखवण्याचं कारण असं आहे, अतिशय मोठे खड्डे अतिशय मोठे खड्डे या रस्त्यावर पडलेले आहेत. या रस्त्याला कोणत्याही प्रकारची डागडुजी करण्यात आलेली नाही. अतिशय खराब रस्ता पपैया नर्सरी पासून तर थेट इकडे चिंचाळेपर्यंत हा सातपूर अंबड लिंक रोड हा अतिशय खराब झालेला आहे. हे तुम्ही सार्थक न्यूजच्या माध्यमातून हे संपूर्ण दृश्य पाहू शकतात. हे जे गाड्यावाले येत आहेत हे पहा, आता ही एवढी मोठी गाडी आलेली आहे आणि या खड्ड्यातनं तिला जावं लागत आहे. असा जर रस्ता असेल तर या नाशिक महापालिकेला म्हणायचे काय, हा मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. सातपूर विभागातील अत्यंत वर्दळीचा हा रस्ता आहे, मात्र प्रशासनाने याकडे कोणत्याही प्रकारचे लक्ष दिलेले नाही. त्यामुळे या रस्त्याला संपूर्ण खराब स्वरूप प्राप्त झालेले आहे. आपल्यासोबत राष्ट्रीय काँग्रेसचे नाशिक शहर उपाध्यक्ष अशोक खोडे आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की या रस्त्याबाबत या रस्त्याची काय परिस्थिती आहे. भाऊ, सार्थक न्यूज मध्ये सर्वप्रथम तुमचं खूप खूप स्वागत. या रस्त्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
आज या ठिकाणी मी अंबड लिंक रोड तसेच हा मुंबई महामार्गाला जोडणारा जो रस्ता आहे, या रस्त्याने सातपूर आणि अंबड या ठिकाणून अनेक वाहनं, अवजड वाहनं, छोटी वाहनं तसेच कामगार वर्ग, माझ्या महिला भगिनी कामगार तसेच माझे बंधू कामगार या रस्त्याने ड्युटीसाठी ये जा करत असतात. मागील पाच ते सहा वर्षापासून या रस्त्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. हा रस्ता महापालिकेच्या कार्यक्षेत्रात येतो, परंतु महापालिका याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. महापालिकेला नाशिक, अंबड या इंडस्ट्रीमधून कोट्यावधी रुपयाचा कर मिळतो, परंतु या ठिकाणी या रस्त्याकडे महापालिका का दुर्लक्ष करते, त्यांना कोणती अडचण भासते हे मला काही कळत नाही. मला असं वाटतं की महापालिकेने निवडणुका येतील आणि रस्ते होतील याकडे लक्ष देण्यापेक्षा नागरिक नागरिकांच्या आरोग्य, नागरिकांचा जीव धोक्यात चालला आहे याकडे लक्ष द्यावे. आणि महापालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की आपण तातडीने हा रस्ता तयार करावा. महापालिकेच्या निवडणुका होतील, केव्हा होतील हे काही सांगता येत नाही, परंतु नागरिकांचा जीव धोक्यात जाईल, त्यामुळे आपण ह्या रस्ता लवकरात लवकर रिपेअर करावा, नवीन बांधावा अशी मी महापालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना विनंती करतो.
भाऊ भाऊ आता जर रस्ता पाहिला तर मोठे मोठे खड्डे पडले, धुळीचं साम्राज्य आहे आणि या रस्त्यावर अनेक अपघात होतात, त्याबद्दल काय सांगाल?
घरामधून ज्यावेळेस माझी माता असेल, भगिनी असेल, माझा बंधू असेल, तो ज्यावेळेस ड्युटीवर जायला निघतो त्यावेळेस कुटुंबाला असं वाटतं की माझा बंधू, माझा पती, भगिनी असेल तर माझी पत्नी, माझी भगिनी मी ड्युटीवरून पुन्हा घरी परत केव्हा येईल याची वाट बघत असते. आणि अशा रस्त्याने जर ती माता भगिनी किंवा तो बंधू ड्युटीवरून जाताना त्याचा जर अपघात झाला तर तो घरापर्यंत पोहोचेल का? ही परिस्थिती आज इथे आहे. जर अपघात झाला तर अँब्युलन्स सुद्धा ज्या वेगाने धावली पाहिजे त्या वेगाने इथून पेशंट किंवा अपघात झालेल्या व्यक्तीला घेऊन जाऊ शकत नाहीये. आज परिस्थिती अशी आहे की खेडोपाडी तुम्ही बघाल तर अनेक ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे रस्ते झालेले आहेत, परंतु ही खेदाची बाब आहे, महापालिकेच्या कार्यक्षेत्रात असलेला रस्ता आज जवळजवळ सात ते आठ वर्षापासून खड्डेमय झालेला आहे. नवे नवे तर अक्षरशः नाशिकमध्ये प्रत्येक रस्ता खड्डेमय झालेला आहे. तरी महापालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना माझी नम्रतेची विनंती आहे की आपण हे रस्ते लवकरात लवकर बांधावे, अन्यथा आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून रास्ता रोको आंदोलन करू आणि अतिशय तातडीने लिंक रोड, ज्याला आपण म्हणतो अंबड लिंक रोड, हा रस्ता ताबडतोब आपण रिपेअर करावा, हा रस्ता लवकरात लवकर बांधावा, अन्यथा मी स्वतः माझा प्राण जरी गेला तरी चालेल, मी या रस्त्यावर स्वतः रास्ता रोको आंदोलन करीन.
हे होते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उपाध्यक्ष अशोक खोडे. यांनी सांगितलं या रस्त्यासाठी मी बलिदान देण्यासाठी तत्पर आहे. आगामी काळामध्ये हा रस्ता चांगल्या प्रतीचा न झाल्यास काँग्रेसतर्फे आंदोलन करण्याचा इशारा अशोक खोडे यांनी दिला आहे. सार्थक न्यूज साठी मी yogesh ghuge, सातपूर, नाशिक. धन्यवाद.